Shri Swami Samarth. Nisharaj voice या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 18 जानेवारी ते 25 जानेवारी 2024 शांकभरी नवरात्र दुर्गाष्टमी आहे. हा दिवस आपल्याला कुलदेवीच्या सेवेचा नवरात्रातील अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. आज ही दुर्गा सप्तशती या मराठी किंवा संस्कृत पोथीची घरी संपूर्ण पाठ करावा. आज उपवास करावा. नवचंडी होम करावे. आज घरातील श्रीयंत्रावर अभिषेक करून कुंकुमार्चन करावे. ही सेवा यंत्रावर श्रीसूक्त स्तोत्र वाचून करावे. आज श्री ललिता सहस्त्रनाम स्तोत्र पठण करावे. श्रीयंत्रावर हे सुद्धा स्तोत्र वाचून कुंकुमार्चन करतात. आज आपण 64 योगिनी यंत्र, 2 वास्तुयंत्र व 1 विजय पंचदशी यंत्र घराच्या व दुकानाच्या दारावर लावून त्याची पूजा करावी. दक्षिण दिशा असेल तर तांब्याचे 64 योगिनी यंत्र लावावे. 64 योगिनी यंत्राची पंचोपचार पूजा करावी व एक माळ श्री स्वामी समर्थ व नवार्णव मंत्र जप करून हे यंत्र घराच्या दुकानाच्या प्रवेशद्वारावर लावावे. तर हे आपण केल्यास होणारे लाभ: आपण दरवाजावर यंत्र लावल्याने घरात शांतता प्रस्थापित होते. या यंत्राच्या प्रभावाने घरात लक्ष्मी टिकून राहते. घरात अन्नधान्याची कमी राहत नाही. सदैव भरभराट राहून टिकते. वाईट शक्ती, नजरदोष घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. हे सर्व जवळच्या दिंडोरी प्रणिती श्री स्वामी समर्थ केंद्रात यंत्र उपलब्ध आहेत, तरी आपण आणून आज आपल्या दरवाजावर किंवा घरावर लावावे. तर ही माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.